बारामती तालुक्यातील निंबूत येथे शर्यतीच्या बैलावरून रात्री गोळीबाराची घटना घडली. यामध्ये फलटण येथील रणजित निंबाळकर यांच्या डोक्यात गोळी लागल्याने ते गंभीररित्या जखमी झाले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे, मुलगा गौरव काकडे आणि शेतमजूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर गौतम काकडे हा फरार आहे. निंबूत येथील गौतम काकडे यांनी फलटण येथील ज्ञानज्योती अकॅडमी चालवणारे रणजित निंबाळकर यांच्याकडून अनेक शर्यती जिंकलेल्या सुंदर नावाचा शर्यतीचा बैल अडतीस लाख रुपयांना खरेदी केला होता. यापैकी पाच लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून दिले होते. उरलेले पैसे घेण्यासाठी निंबाळकर काकडे यांच्या घरी गेले होते. मात्र पैसे न देता जबरदस्तीने काकडे सह्या मागू लागला. यावर पैसे द्या नाहीतर बैल घेऊन जाणार असं रणजित निंबाळकर म्हणाले. या वादातून हा गोळीबार झाला होता. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे यांच्या रिव्हॉल्व्हरमधून मुलगा गौरव काकडे यांनी रणजित निंबाळकर यांच्या डोक्यात गोळी झाडली. यामध्ये रणजित निंबाळकर गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर पुण्यातील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते, परंतु यात त्यांचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी गौरव काकडे, सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे आणि शेतमजूर याला अटक केली आहे. तर गौतम काकडे हा फरार आहे. सध्या पोलीस त्याचा शोध घेत आहेत.